मोरया पाली वर्सेस जंबुकेश्वर डांगेवाडी या दोन संघादरम्यान
आमचा घे जा, हे सोबत जा. अरे ब- हे ट्रॉफी घेऊन ये. जा पण बा पण बा जा.
सलामीचा रेडर आपल्याला पाहायला मिळेल. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून गेल्या गेल्या जबरदस्त असा आघात केला जातोय. शानदार चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पाहूया कशा पद्धतीने चढाई साकारली जाते. निदान रेषा रोखली गेली होती या चढाईपटू करता, मात्र इथे सुंदर अशी सुरुवात या चढाईपटूच्या माध्यमातून उजवीकडून डावीकडे, डावीकडून पुन्हा एकदा उजवीकडे थोडीशी हुलकावणी दिली जाते समोरील खेळाडूला आणि कॉर्नर पटूला बाहेर खेचण्याचा प्रयास केला जातोय.
जाण्यातलं नाही हम्म.
पुन्हा एकदा निदान रेषा पार करत स्वतःच्या संघाकडे परततोय. नक्कीच समोरील सर्व खेळाडूंना आजमावत आपल्या संघाकडे परततोय. मोरया पाली संघाकडून अठरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू येईल.
ए संभव.
सुंदर अशी वेशभूषा आपल्याला, सुंदर खोलवर घुसतोय. बापरे, थोडासा पाय घसरला होता आणि याचाच फायदा उठवला जातोय तो क्षेत्ररक्षणामध्ये आणि पहिल्या गुणाची मजबूत कमाई केली गेली. आता आशिष येईल चढाई करता. आशिष दहा नंबरची जर्सी परिधान केलेला उंच पुरी शरीरयष्टी लाभलेला हा चढाईपटू नक्कीच एक शानदार चढाईपटू असेल. रे लेफ्ट साईडने रेड साकारणारा हा चढाईपटू शानदार चढाई याच्या माध्यमातून नेहमीच पाहायला मिळते. एक उत्कृष्ट कबड्डीपटू म्हणून काही अल्पावधीतच नावारूपाला आलेला हा चढाईपटू निदान रेषा पार करतोय, थोडस फुटवर्क दाखवतोय आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय.
नाही पण सत्काराचा संदर्भ काय?
त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो सात नंबरची जर्सी परिधान केलेला मोरया पाली संघाचा हा चढाईपटू.
ते मी नाही, माझी माझी जागाच राहण्याच्या मी आठ वाजता अजून एक जागा घ्या.
चढाई पाहूया दमदार असेल का, शानदार असेल का, गुण घेण्यासाठी प्रयास केले जातील का?
नाही पण कश कशा संदर्भात?
मात्र कोणताच धोका न पत्करता निदान रेषा पार करत तो आपल्या संघाकडे परततोय.
हे ही पण काय सत्कार कशा संदर्भात तसा टीम ना रे. मग जावा तुम्ही मेलं, जावा ओपनर जावा. उद्या स्टेटस यायचं बरं.
अकरा नंबरच्या या चढाईपटू करता येते ह्या कचऱ्याची धो घंटी वाजते. नक्कीच बिगुल फुंकलं जात आहे, कारण ही असेल थर्ड रेड. करो या मरो, do or die अशा पद्धतीने चाललेली चढाई. इथे मात्र कॉर्नर इनच्या दिशेने टो टच करण्याचा प्रयास केला गेला, खोलवर घुसतोय.
त्या युट्यूबला काय तुझा सत्कार बोलायचा सत्कार नाही दाखवलाय.
रेडर बाद होतोय, नक्कीच रेडर बाद होतोय. जे फुटवर्क होणं गरजेचं होतं ते फुटवर्क होताना दिसलेलं नाहीये. आता चार नंबरची जर्सी परिधान केलेला मोरया पाली संघाचा चढाईपटू येईल. चढाई करता सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जातो. बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा त्याचा हा दमखम आपण पाहतोय. शानदार खेळ याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.
का दुर्ग्या काय त्यालाच घ्याय सांगा.
शेर दिली चढाई असेल नक्कीच,
दुर्ग्यालाच घ्याय सांग. दोघांना घ्या, दोघांना घ्या सांग. नाही तर तिथं पण एका दगडा ठेवू नाही आता दे नंतर बघतो.
मात्र याचंही फुटवर्क त्या पद्धतीने होताना पाहायला मिळत नाही. पाहूया हा चढाईपटू येतोय, त्याला प्रत्युत्तरा दाखल. ज्याने पहिली रेड या सामन्यादरम्यान साकारली होती तो चढाईपटू. सुंदर अशी रनिंग किक मारण्याचा प्रयास केला जातोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली ही चढाई पाहायला मिळते या चढाईपटूच्या माध्यमातून. मात्र समोर जो फील्ड प्लेसमेंट सजवली गेली ती अतिशय शानदार जानदार असेल मोरया पाली संघाच्या माध्यमातून.
आणि आता थर्ड रेड असेल, नक्कीच ही मोठी रेड असेल. नक्कीच करो या मरो, do or die या धर्तीची ही रेड. इथे गुण घेणं क्रमप्राप्त असणाऱ्या चार नंबर याला शानदार अशी चढाई पाहायला मिळते. मात्र सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल, कोणताच धोका पत्करला जात नाही आहे, नक्कीच चूक केली जात नाही, खोलवर घुसतो आणि शानदार मैदानाच्या बाहेर पुशअप केलं जात आहे. मात्र जाता जाता एक बोनस गुण आपल्या संघासाठी शानदाररित्या प्राप्त केला गेला या चढाईपटूच्या माध्यमातून. आता सहा खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करता येतोय तो आशिष. सुंदर आणि कॉर्नर इन ला टिपलं, क्या बात आहे, जबरदस्त रनिंग हँड टच आपल्याला पाहायला मिळतो. कॉर्नर इन इथे बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. आता सात नंबरच्या जर्सी परिधान केलेला हा रेडर असेल. सात नंबरचा रेडर उंच पुरुष शरीर असेल, मजबूत आणि काटक बांधा पाहायला मिळतो या चढाईपटूच्या माध्यमातून. शानदार रनिंग किक. इथं मारल्याचं अपील केलं गेलं होतं, मात्र ते फेटाळलं जात आहे. नक्कीच पंच महोदय सुद्धा हे अपील फेटाळतायत. पुन्हा एकदा आशिष येतोय चढाई करता. या आधीच्या चढाई दरम्यान एक गुण घेण्यात सक्सेसफुल ठरला होता तो आशिष. एक शानदार धुरंधर चढाईपटू असेल आशिष. नक्कीच उंच पुरुष शरीरयष्टी आणि या उंचीचा सुरेख वापर कसा करावा याचं तंत्र आत्मसात केलेला हा चढाईपटू नक्कीच सुरक सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततो. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल त्या अठरा नंबरच्या चढाईपटूच्या माध्यमातून. मोरया पाली संघाकडून हा चढाईपटू चढाई घेऊन येतोय. दमखम दाखवण्याचा प्रयास आणि इथे मात्र सोलो टॅकल करण्याचा प्रयास अंगाशी येतोय. आठ नंबरचा हा क्षेत्ररक्षक बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. नक्कीच त्याला शानदाररित्या चकवला गेला होता तो रेडरच्या माध्यमातून. आशिष पुन्हा एकदा चढाई करता येतोय. बोनस लाईन होऊन असेल. आता सहा खेळाडू मैदानामध्ये असतील. क्षेत्ररक्षणादरम्यान फील्ड प्लेसमेंट मध्ये सुंदर चढाई पाहायला मिळते.
जागा एवढी स्पेशल दिलेली, स्पेशल अप्रूव्ह.
स्वतःच्या डावीकडून मध्य फळीपर्यंत जात पुन्हा एकदा डावीकडे येताना पाहायला मिळतो तो आशिष.
हो हो.
सुंदर चढाई पाहायला मिळेल आशिष याच्या माध्यमातून. जंप करत डाय मारत केलेला रनिंग हँड टच आपल्याला पाहायला मिळेल आशिष याच्या माध्यमातून. अठरा नंबर याला बाहेर जावं लागेल. सुंदर अशी शिकार साधली गेली. आता मात्र सात नंबरचा चढाई पटू. आता शानदार टॅकल, काही होल्ड सोलो टॅकल असेल पण मजबूत सोलो टॅकल आपण पाहिले आणि त्यामुळे रेडर बाद होऊन मैदानाच्या बाहेर. सलामीच्या दरम्यान चढाई ज्याने साकारली होती तो चढाईपटू पुन्हा एकदा वारंवार चढाई करताना पाहायला मिळेल. सुंदर चढाई मैदान हलतं ठेवण्यात सक्सेसफुल. अरे क्या बात आहे, उलटी सुलटी क्वालिटी उडी मारली गेली. एकमेकाला चॅलेंज केलं जात आहे. नक्कीच इथे मारल्याचं अपील केलं जात आहे ते रेडर कडून, परंतु फेटाळलं जातं कॉर्नर पटूकडून.
थोडस नाराजगी आपल्याला पाहायला मिळेल, मात्र होतं इतक्या गरमागरमीच्या वातावरणामध्ये. शानदार पुन्हा एकदा थाई होल्ड केला गेला तो नऊ नंबर करून शानदार सोलो टॅकल, मात्र सुंदर अशी सोलो टॅकल आपण पाहतोय. आशिष पुन्हा एकदा चढाई करता येतोय. दोनच खेळाडू मैदानात असतील, इथे मात्र सुवर्ण संधी असेल सुपर टॅकल साकारण्याची. पाहूया सुपर टॅकल साकारली जाईल का? इतक्या तगड्या चढाईपटूला जर का सुपर टॅकल साकारली गेली तर नक्कीच कौतुक होईल. आणि झेप घेत दोन्ही खेळाडूंना बाद केला जातोय आणि पहिला लोन दिला जातोय तो मोरया पाली संघावर. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ शानदार कामगिरी करतोय, जबरदस्त कामगिरी करतोय. नक्कीच अठरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतो. सुंदर चढाई पाहायला मिळेल. क्या बात आहे, जल्लोष केला जाईल. कोणाला तरी टिपलंय मी, नक्कीच असं चॅलेंज केलं जातंय. एक गुण नक्कीच संपादित केला जातोय. कॉर्नर इन मैदानाच्या बाहेर जाईल. अकरा नंबरची जर्सी परिधान केले दरम्यान चढाईपटू जंबुकेश्वर संघाच्या माध्यमातून चढाई करता येतोय प्रांगणामध्ये. मोरया पाली संघाच्या मोरया पाली संघ हा एक शानदार संघ असेल. आणि इथे बॅक किक मारण्याचा प्रयास आपल्याला पाहायला मिळतो आणि तो अंगाशी येतोय रेडरच्या, रेडर बाद होईल. शानदार अँकल होल्ड दरम्यान होताना पाहायला मिळाला होता. आणि अठरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू थोडीशी नजर हटी, बाद में बहुत सारी दुर्घटना घटी. इथे मात्र बाद होतोय. थोडीशी बॅक दाखवली होती या चढाईपटूने.
या ठिकाणी वेतोशी गावचे सुपुत्र आणि वेतोशी गावचे सरपंच माननीय श्री अरुणदादा झोरे, ज्येष्ठ युवा उद्योजक यांचं या ठिकाणी आगमन झालं. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे.
दरम्यान जंबुकेश्वर संघाच्या माध्यमातून चढाई करता येणार हा चढाईपटू सुंदर चढाई, सुंदर फुटवर्क पाहायला मिळतं, सुंदर पदलालित्य पाहायला मिळते. मात्र एकाच कोपऱ्यामध्ये आपला फुटवर्क वरती भर देताना पाहायला मिळाला हा चढाईपटू. एकही गुण संपादित करता आला नाही, त्यामुळे रिकाम्या हस्ते त्याला आपल्या संघाकडे परतावं लागेल. पुन्हा थोडीशी उलकावणी दिली जाते. शूट होण्याआधी ही काळजी घेतली जाते. तेरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई, क्या बात आहे. आल्या आल्या आघात केला शानदाररित्या, एक गुण टिपला आणि मान्य केलं गेलं. खिलाडू वृत्ती दाखवली जाते क्षेत्ररक्षणामध्ये. तेरा नंबर ने केलेला हा रनिंग हँड टच आपल्याला पाहायला मिळतो. आशिष येईल चढाई करता. आशिष पाहूया, आशिष एक शानदार चढाईपटू, सुंदर चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. जंप घेतोय, झेप घेतो आणि प्रत्येक वेळेला गुण घेण्याची त्याची हाव आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र शानदार टॅकल आणि तरीही बाहेर पडतोय. लाजवाब नादकुळा आशिष याच्या चढाईचा हा एक शानदार आविष्कार आपल्याला पाहायला मिळेल. सुपर रेड साकारली जाईल. तीन गुण एका चढाईमध्ये जबरदस्तरित्या प्राप्त केले ते आशिष याने. शानदार आविष्कार.
आता मात्र चार नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू येतोय आणि आशिष, नको होती ती चूक केली गेली. आशिष याच्या माध्यमातून एका हाताने अँकल ब्लॉक करण्याचा हा त्याचा इरादा, यामध्ये तो स्पष्टपणे फसतोय, सपशेल फसतोय आणि बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. चढाई करतोय.
एक खुशखबर आले दोन्ही संघांसाठी. जर यापुढे या सामन्यामध्ये जर सुपर रेड झाली, एका रेडमध्ये तीन खेळाडू जर बाद केले तर श्री विलास बोंबले साहेब यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे.
काय हो शेठ? हा कोण समोर? हा तुमचा बॅनर लागलेला त्याच्या समोर अपोजिटला श्याम श्याम शीतपच्या बाजूला आहे.
धन्यवाद विलासजी बोंबले सर, अतिशय सुंदर असं पारितोषिक आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच खेळाडूंचं मनोबल उंचावणार हे पारितोषिक असेल.
एवढा बसतो इकडे. आलो आलो.
स्वागत आहे आपलं विलासजी बोंबले सर. चार नंबरचे जर्सी परिधान केलेल्या दरम्यान चढाईपटू येतोय. नक्कीच एखादे सुपर रेड साकारता येते का या चढाईपटूच्या माध्यमातून? शानदार आविष्कार पाहायला मिळतो, सुंदर फुटवर्क पाहायला मिळेल. थोडासा घसरतोय, पडतोय, मात्र पुन्हा उठून दमखम दाखवला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. आणि टाइम रेडरकडे पाहतो, हळूहळू आपल्या संघाकडे परततोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा दिलं जाईल या चढाईपटूच्या माध्यमातून. भक्कम बंद मजबूत असा बांधा असलेला चढाईपटू मात्र इथे अजूनही गुण घेण्यात सक्सेस ठरलेला दिसत नाहीये. एक तरी गुण मिळवतो का या चढाई दरम्यान? कारण आशिष सारखा महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर असेल. आशिष याला जर का रिलाईव्ह करायचं असेल तर गुण घेणं क्रमप्राप्त असेल, एखादा गडी बाद करणं क्रमप्राप्त असेल, मात्र तसा कोणताच इरादा आपल्याला पाहायला मिळत नाही या चढाईपटूचा आणि तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळतोय. दरम्यान सामन्याचं मध्यंतर होतोय, पंच महोदयांची विसळ वाजते, जात आहेत गुण. दरम्यान चढाई करता येणारा हा चढाईपटू आपल्याला चार नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू पाहायला मिळेल.
वेतोशी गावचे सरपंच श्री अरुण झोरे साहेब यांना विनंती असेल की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. श्री अरुण शेठ झोरे व्यासपीठावरती या.
दरम्यान काहीसा वेळ काढू धोरण आपल्याला पाहायला मिळेल. या चढाईपटूच्या माध्यमातून निदान रेषा पार केली, त्यानंतर थोडीशी चहलकदमी केली जाते, रमत गमत चाललेली चढाई पुन्हा निदान रेषा पार केली जाते, स्वतःची चढाई व्हॅलिड झाल्याची खात्री केली जाते आणि त्यानंतर तो परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळतो. मध्यरेषेजवळ थांबेल आणि जास्तीत जास्त वेळ मैदानामध्ये व्यतीत करत तो आपल्या संघाकडे परततोय. आता रोशन येईल, तेरा नंबरची जर्सी परिधान केलेला हा रोशन शानदार असा कबड्डी या खेळामध्ये अल्पावधीतच आपलं नाव रोशन केलं आणि इथे सुद्धा रोशन केलं. नक्कीच शानदाररित्या एक गुण संपादित केला.
खोलवर घुसल्याचं आमिष दाखवलं गेलं, क्षेत्ररक्षकाला बाहेर काढला आणि शानदाररित्या टिपत तो आपल्या संघाकडे येतोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी क्या बात आहे, शानदार बॅक होल्ड, शानदार बॅक होल्ड या चढाईपटूचा झालेला. कॉर्नर पटूकडून दमदार कामगिरी साकारली जाते. रोशन पुन्हा एकदा येईल चढाई करता, सक्सेसफुल ठरतोय. नक्कीच एक चांगली कामगिरी आपल्या संघाकरता करेल. हळूहळू का होईना कमबॅक.
श्री अरुण शेठ झोरे दादा यांचं आगमन झालेलं आहे. आमच्या क्रीडा मंडळाकडून त्यांचं ख- हार्दिक स्वागत. स्थानापन्न व्हायचंय.
आशिष पुन्हा एकदा चढाई करता येईल. काही काळ मैदानाच्या बाहेर आराम फरमावला आणि त्यानंतर रिलाईव्ह होऊन मैदानात आला आणि आल्या आल्या चढाईची धुरा आपल्या खांद्यावर. अरे क्या बात आहे, मात्र इथून सुद्धा कल्टी मारत तो निश्चितपणे संघाकरता जबरदस्त असे दोन गुण संपादित करताना दोन गुण आरामात घेतले जातात आशिष याच्या माध्यमातून. यश माईन येईल चढाई करता. यश पाहूया, नावात यश आहे. या चढाई दरम्यान जर का गडी टिपण्यात यश संपादित केलं तर नक्कीच एक सोने पे सुहागा ठरू शकतो. पाहूया यश कशा पद्धतीने. आणि ते शानदार टॅकल, जरी ऍडव्हान्स टॅकल होते तरी सक्सेसफुल साकारली जाते. नक्कीच डांगेवाडी संघाच्या माध्यमातून शानदार कामगिरीचा मुजाहिरा पेश केला जातोय. एक शानदार पेशकश असेल चढाई दरम्यान, क्षेत्ररक्षणादरम्यान. आता तीनच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना आशिष पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळेल. आणि ते अँकल होल्ड पुन्हा एकदा जबरदस्त अटीतटीची झुंज, उलटी सुलट्या कोलांट्या आणि शानदार शानदार सुपर टॅकल. नाद कुळा आणि गणपती पुळा येते, मात्र आशिषला जावं लागेल पॅव्हेलियनच्या वारीला. क्या बात आहे. रोशन पुन्हा एकदा चढाई करता येतोय. अपील केलं गेलं. चार खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना शूट करण्याचा प्रयास केला गेला रोशन याचा. रोशन चढाई करता आलेला हा चढाईपटू निदान रेषा पार करतोय आणि त्यानंतर मात्र तो मध्यरेषेजवळ येऊन थांबतोय. पुन्हा एकदा आतमध्ये घुसण्याचा प्रयास असेल का या चढाईपटूच्या माध्यमातून, याकडे लक्ष लागेल. मात्र पुन्हा सुद्धा तेच केलं, निदान रेषा पार केली गेली आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे. सत्तावीस अठ्ठावीस सेकंद आपल्या चढाईच्या कोट्यातील त्याने यूज केले मैदानामध्ये.
आयोजकांकडून सत्कार केला जातोय. श्री अरुणदादा झोरे आमच्या या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य त्यांच्याकडून लाभलंय, त्याच्यासाठी आम्ही त्यांचा सत्कार करतोय. धन्यवाद.
यापुढे होणारा सामना असेल तो जय हनुमान झरेवाडी वर्सेस जय नवलाई असुर्डे. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. आशिष शानदार आपला धमखम दाखवतोय. नक्कीच शानदार असा धमखम आपल्याला पाहायला मिळतोय. जिसमें है दम वो है बाजीराव सिंगम. नक्कीच बाजीराव सिंगम ठरतोय तो आशिष. चढाई करता येणारा हा चढाईपटू असेल साई. साहिल शानदार चढाईपटू असेल. उंची कमी आहे मात्र शानदार असं फुटवर्क पाहायला मिळतं. क्या बात आहे, कॉर्नर पटू नुसता टपून बसला होता शिकार करण्याच्या ह्याच्यामध्ये आणि शानदार शिकार साधली गेली. लोन होतोय. मोरया पाली संघावरती रोशन येईल चढाई करता. तेरा नंबरची जर्सी परिधान केलेला रोशन नक्कीच आपलं नाव रोशन करतोय का या चढाई दरम्यान? गुण घेण्यासाठी आटोकाट प्रयास केले जात आहेत. नक्कीच चांगलं झगडावं लागतंय. सावधगिरीचं क्षेत्ररक्षण मात्र हा कॉर्नर पटू जो आहे तो त्या कॉर्नर पटू अँकल होल्ड करण्यात माहीर कॉर्नर पटू शानदाररित्या रोखला गेला रोशन याला. ऍडव्हान्स टॅकल जरूर होते मात्र सांघिक कामगिरीचं एक चांगलं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटे पंच महोदयांकडून डिक्लेअर होत आहेत. यामध्ये गुण फलक आपण पाहतोय सव्वीस आणि अकरा असेल. अकरा असतील मोरया आणि सव्वीस गुण असतील ते जंबुकेश्वर डांगेवाडी. क्षेत्ररक्षणामध्ये सुद्धा कव्हर सेटिंग आपल्याला पाहायला मिळेल. ते शानदार कव्हर सेटिंग जंबुकेश्वर डांगेवाडीचा चढाईमध्ये सुद्धा दमदार कामगिरी दाखवली जाते. नक्कीच आशिष सारखा एक महत्वपूर्ण मोहरा या संघाकडे असल्यामुळे शानदार कामगिरी. दरम्यान यांचा आमच्या वतीने सुद्धा हार्दिक स्वागत या स्वागत कक्षामध्ये. आणि सर अशीच कृपादृष्टी नेहमीच या मंडळावरती राहो अशी आपल्या चरणी प्रार्थना असेल. प्रणय येईल चढाई करता, उंच पुरुष शरीरयष्टी असेल प्रणय, जबरदस्त चढाईपटू पाहूया इथे आपला उपयोगिता सिद्ध केली जाते का? मात्र प्रणय येथे बाद होता. शानदार टॅकल केली जाते. कव्हर सेटिंग ला जवाब आपल्याला पाहायला मिळते ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाची. सामना संपण्यासाठी शेवटचे चारच मिनिटे शिल्लक असतील. ऍडव्हान्स टॅकल होती, ऍडव्हान्स टॅकल होती. अँकल होल्ड करण्याचा प्रयास होता मात्र या अँकल मधून सहज सुटतोय हा रेडर. एक गुण संपादित केला जातोय. रोहित आता मात्र येतोय. रोहित एक मोठं नाव असेल. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला रोहित आपल्या संघाचं कशात आहे हित, मात्र यामध्ये नक्कीच नव्हतं हित. इथे टॅकल होते रोहित याची. रोहित बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. बहुत बढ़िया खेल करते हुए यहाँ पर जंबुकेश्वर डांगेवाडी. हात दिला, हात पकडला, त्यानंतर मात्र भाल्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न होता चढाईपटूचा, मात्र सुंदररित्या इथे खेचला जातोय मागे आणि शानदार सुपर टॅकल साकारली जाते. दोन गुण संपादित केले गेले.
यश माईन चढाई करता दरम्यान घेतोय. अठरा नंबरचे जर्सी परिधान केलेला यश जबरदस्त असा चढाई पटू, मात्र इथे कव्हर सेटिंग मध्ये काहीच चाललेलं नाही आणि कॉर्नर पटू. सामना संपण्यासाठी शेवटचे तीन मिनिटे असतील. आठ नंबरचे जर्सी परिधान केलेला चढाईपटू निदान रेषा पार करतोय. पळती पळती चढाई आपल्याला पाहायला मिळेल, मात्र त्यानंतर थोडासा खेळाला स्लो करतोय. अंतिम पुकार असेल जय हनुमान झरेवाडी वर्सेस जय नवलाई असुर्डे. आपण मैदानाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचं आहे. सामना हा काही सेकंदांचा शिल्लक राहिलेला असल्यामुळे हा सामना संपताच मैदानाचा ताबा घेऊन आपल्या खेळाला प्रारंभ करायचा, सुरुवात करायची आहे. रोशन पुन्हा एकदा चढाई करता येईल. इथे मात्र थोडासा रोशन स्लोली फुटवर्क दाखवतोय. मध्यफळीमध्ये थोडासा हँड टच करण्याचा प्रयास केला गेला होता. रनिंग हँड टच असेल. कॉर्नर पटूच्या दिशेने थोडासा लत्ता प्रहार केला जातोय, मात्र अजूनही गुण मिळवण्यात सक्सेसफुल ठरत नाही. खोलवर घुसतोय मध्यफळीमध्ये. सुंदरशी चढाई स्वतःच्या डाव्या कोपऱ्याकडून चढाईला सुरुवात केली जाते, मध्यफळीपर्यंत जातो आणि त्यानंतर चांगली कामगिरी पाहायला मिळते. रोशन याची मात्र गुण संपादित करता येत नाही. पुन्हा एकदा त्रुटीत काळाची डिमांड केली जाते. इथे सुद्धा इन टीम घेतलं जात आहे नवोदित खेळाडूंना आणि ज्याला आत्ताच मैदानात दाखल केला त्याच चढाईपटूवरती सामना संपण्यासाठी शेवटचे दोन मिनिटं असताना इथे मात्र सुंदर टॅकल त्याच्या हातून सुटला होता, मात्र कार्यभाग पुरा केला तो रोशन याने. म्हणूनच तर कबड्डीचं नाव कबड्डी आहे. शानदार अशी कबड्डी आपल्याला पाहायला मिळते. पियुष येतोय चढाई करता. तेवीस नंबरचे जर्सी परिधान केलेलं अतिशय सुंदर फुटवर्क या चढाईपटूकडे आहे. नक्कीच उद्याचा हा उगवता सितारा असेल. शानदार खेळ याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट रेडर असेल. नक्कीच सुंदर अशी चढाई, किक मारण्याचा सुद्धा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळेल आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. शानदार असं फुटवर्क दाखवलं गेलं. रोशन थोडीशी हुलकावणी देताना पाहायला मिळते. सहज अशी दिलेली हुलकावणी रेडरला. यशा थांब म्हटलं तरी यशा काही थांबलेला नाही. त्यानं आपलं काम केलं गुण देण्याचं आणि दिला. थर्ड रेड सामना संपण्यासाठी शेवटचा एकच मिनिट शिल्लक असताना थर्ड रेड येते ती साई याच्यासाठी. पाहूया साहिल कशा पद्धतीने इथे चढाई करेल. थर्ड रेड मध्ये गुण घेणं आवश्यक असेल, मात्र अँकल होल्ड मजबूत कॉर्नर इन कडून चढाई करता येतो. आता मात्र खेळाला नक्कीच स्लो केलं जाईल, थोडासा स्माईल दिलं जाईल. समोरील रोशन मात्र काहीतरी कमेंट करतोय आणि त्याला स्माईल दिलं जातंय रेडर कडून. नक्कीच एक चांगला खेळ, सामना तुल्यबळ अवस्थेमध्ये. इथे मात्र तरी पण एक रेड हवी होती रोशन याला. असो मित्रा, पुढच्या सामन्यामध्ये आपण तुला एक रोड.